नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, या अगोदरचा व्हिडिओ मी तुम्हाला कटिंगचा टाकलाच होता, तर समजला असेल कटिंग कशी करायची बिना अस्तरच्या ब्लाऊजचं. तर मग मी बोलली होती की म्हटलं चला तुम्हाला मी स्टिचिंगचा पण व्हिडिओ दाखवेल. तर बघा, इथं हा तीच छातीचा माप आहे, पूर्ण उंची आहे 12.5ची, छाती 30ची, कमर 26चं, बाही 4.5ची आहे, पण मग ती मी 5ची घेतलेली आहे. पुढचा गळा 6चा आहे, मागचा गळा 9चा आहे, म्हणजे 8.5चा आहे, शोल्डर 5.5चा आहे आणि मोंढा पण 5.5चाच आहे. तर बघा, इथं हे पूर्ण प्रॉपरली ती छातीचं माप आहे आणि इथं मी तुम्हाला आता स्टिच करून दाखवणार आहे. तर कमीत कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज कसा तयार होतो हे तुम्ही आता बघा. तर हा पाठीचा भाग आहे, इथं मी गळ्याचा आकार, आता हे वापरायचे ब्लाऊज आहेत त्यांचे, पण बऱ्याच मैत्रिणींना आहे ना अस्तरचा ब्लाऊज शिवायला सोपा वाटतो, पण बिना अस्तरचा ब्लाऊज शिवायला अवघड असतो. तर त्याच्यामध्ये काय असतं, ती पायपिंग असते आणि बऱ्याचशा एक्स्ट्रा पट्ट्या जोडाव्या लागतात, त्याच्यामुळं थोडा अवघड वाटतो. आणि कसंच थोडंसं सुळसुळीत कपडा असल्यामुळं बऱ्याच मैत्रिणींना हा स्टिच करायला जमत नाही. तर मग इथं बघा, आता ही स्पीडवाली मशीन आहे, तर स्पीडमध्ये तर मग 20-25 मिनटामध्ये माझा ब्लाऊज हा होऊन जातो. हे साधारणतः अर्धा तासामध्ये होऊन जातो हे, जेवढा स्पीड घेतला तेवढा. पण मग आता तुम्हाला आहे ना मला माहिती द्यायची आहे, त्याच्यामुळे मी थोडासा हळू पद्धतीने घेतलेला आहे. तर बघा, इथं आहे ना 1.5 ते 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे, तर ती कमरपट्टी मी तुम्हाला जोडून दाखवते. तर बघा, एका साईडने टीप मारून घ्यायची आणि मग दुसऱ्या साईडने फोल्ड करून दाबटीप द्यायची आहे. ही पट्टी जोडायच्या अगोदरच एका साईडने टीप मारून घ्यायची आहे आणि मग नंतर बघा माझ्या पद्धतीने अशी दाबटीप द्यायची आहे. हे ब्लाऊज शिवायला खूप सोपे असतात, असं अवघड असं काही नसतं, पण फक्त सुळसुळीत असतात, त्याच्यामुळे थोड्याशा घड्या चुन्या वगैरे राहतात, तर त्या राहू नयेत म्हणून सारखा हात प्रेस करत राहायचा. आणि आता बघा, इथं मी तुम्हाला ही कमरपट्टी जोडून दाखवते. हे बघा, असं प्रेस करत राहिला ना का मग प्रॉपरली आपली ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते. तर बघा, इथं उरलेला कपडा आपण कट करून घेऊ आणि मग नंतरून 4 टक्स म्हणजे टक्स मारून घेऊ पाठीमागचे. तर टक्स 4 इंचावरती मारायचे आहेत. हा ती छातीचा माप आहे. आणि जर तुम्हाला म्हणजे माहीत नसेल किंवा ती छातीची पेपर कटिंग जर बघायची असेल तर त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर बघा इथं दोन्ही साईडचे मी टक्स टाकून घेतलेले आहेत पाठीमागचे. आता तुम्हाला असं समजलं म्हणजे असं लक्षात आलं असेल की त्यांनी गळा कट केला नाही, तर तो गळा मी आहे ना <coughs> आता कट करून घेते. गळ्याला पण पायपिंग करून घ्यायची आहे आणि मग नंतर पायपिंग मी नंतर करणार आहे, पण तत्पूर्वी मी तुम्हाला गळा कट करून दाखवते. आणि त्याच्यानंतर आता हा आपला पाठीमागचा थोडासा म्हणजे फक्त पायपिंग बाकी आहे, बाकीचा पूर्ण जोडून झालेला आहे. आणि आता आपण पुढचे पार्ट जोडून घेऊ. तर मी तुम्हाला आहे ना हे बघा ही कटोरी आहे, ही कटोरी मी तिरकी कापते. बऱ्याच मैत्रिणींनी सरळ पण कापतात, पण मग ज्याच्या त्याच्या शिलाईवर आणि फिनिशिंगवर असतं. तर हे बघा असे पार्ट ठेवून घ्यायचे अगोदरच, सुईची बाजू आणि शिधी बाजू आणि उलटी बाजू असं बघून घ्यायचं. तर बघा इथं आता ही कटोरी आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे. तुम्हाला मी एका साईडची जोडून दाखवते. तर आहे ना माझ्याकडून मुंड्याचा भाग आहे ना थोडासा एक्स्ट्रा कट केलेला आहे मी, तर तो थोडासा खाली उरतो. मग मी तो म्हणजे अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेला होता म्हणजे कट करतानाच, तर मग तो मी कट करून टाकते बघा इथं असा. आणि कटोरी आणि मुंडा जोडताना आहे ना नेहमी डबल टिप मारायची, म्हणजे तेच नाही. इथं बघा हा माझ्याकडनंच एक्स्ट्रा घेतला, म्हणजे एक्स्ट्रा घेतलेला होता मी तो कपडा. तर मग आता बघा ही पुढची बाजू आपली अशी जोडून झालेली आहे. लगेच याला 1.5 इंचवरती आपण टक्स मारून घेऊ. आणि टक्स मारून झाल्यानंतर बऱ्याच मैत्रिणींना क्रॉसपट्टी कशी जोडायची हा प्रॉब्लेम येतो. आता मी बरेचसे व्हिडिओ दाखवलेले आहेत पण तरी लक्षात येत नाही. तर क्रॉसपट्टी तुम्ही दोन पद्धतीने पण जोडू शकता. तर इथं बघा उलटी बाजू सीधी बाजू बघून घ्यायची व्यवस्थित. आणि तुम्हाला जर माझ्या पद्धतीने जोडता येत नसेल तर तुम्ही अशी अशी क्रॉसपट्टी जोडायची आहे. जर तुम्हाला मध्ये फोल्ड करून जोडता येत नसेल तर तुम्ही अशी बघा अशी वरच्या साईडने ठेवून घ्यायची व्यवस्थित अशी, आणि इथं टीप मारून घ्यायची आणि मग नंतरून दाबटीप देऊन अशा पद्धतीने पण जोडू शकता. पण मी अशाच पद्धतीने जोडते, म्हणजे कसे दोरे वगैरे निघत नाही, त्याच्यामुळं मग मी अशी जोडून घेतात. मी तुम्हाला एकदम हळूवारपणे नीट लक्षपूर्वक बघा, हळूवारपणे जोडून दाखवते. ही बघा वरच्या साईडने ठेवून अशी आता ही काढून घ्यायची आणि मग नंतरून ही बघा अशी ही दुमडून घेतली का मग इथं हा वरच्या साईडला ठेवून घ्यायचा आणि नंतरून खालच्या साईडने अशी टीप मारून घ्यायची. आता तर तुमच्या नक्कीच लक्षात आला असेल की क्रॉसपट्टी कशी जोडायची आहे. तर मग क्रॉसपट्टी पण जोडायला आपण डबल टीप मारून घेऊ, जेणेकरून ब्लाऊजची म्हणजे शिलाई वगैरे लवकर उसवणार नाही. तर बघा आता हा पुढचा पार्ट जवळजवळ आपला प्रॉपरली तयार झालेला आहे. आता फक्त आपल्याला हुकलूक पट्ट्या लावायच्या बाकी आहेत. तर आता ही ह्या बाजूने आत बाजूने आपल्या आजच्या बाजूने पट्टी जोडायची आहे. इकडून हुकची पट्टी येणार आहे, तर मग हुकची पट्टी ही आतमच्या बाजूने जोडायची असते आणि लुकची पट्टी ती वरच्या साईडने म्हणजे आय हे वरच्या साईडने असतात. तर इथं बघा मी पट्ट्या वगैरे काढून ठेवलेल्या होत्या. तर इथं एका साईडने टीप मारून घ्यायची व्यवस्थित, 1.5 ते 2 इंचाची पट्टी घ्यायची आणि नंतरून वरच्या बाजूने ठेवायची आणि मग नंतरून अशी टीप मारून घ्यायची व्यवस्थित, कुठंही कमी जास्त करायचं नाही. आणि इथं खालच्या साईडने थोडीशी एक्स्ट्रा जागा सोडून मग टीप मारून घ्यायची आणि इथं मग दुमडून परत दाब टीप मारून घ्यायची आणि मग नंतरून ती पट्टी मधच्या साईडने दुमडून परत वरतून दाब टीप मारून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे. एक्स्ट्रा म्हणजे असं खूप लवकर हा ब्लाऊज आपला तयार होतो, पण बऱ्याच मैत्रिणींना थोडासा क्रिटिकल वाटतो, कारण तो कपडा असा सुळसुळीत असल्यामुळं, म्हणजे नवीन मैत्रिणींना तर वाटतोच वाटतो. तर बघा आता आपला प्रॉपरली पुढचा भाग जोडून झालेला आहे. आता आपण पायपिंग करून घेऊ. तर पायपिंग करताना आहे ना तिरकस पट्ट्या म्हणजे स्ट्रेचेबल पद्धतीने अशा पट्ट्या काढायच्या. आता इथं हा कपडा थोडासा माझ्याकडनं कमी भरत होता, मग मी अशा थोड्या जॉईंट पट्ट्या करून काढलेल्या होत्या, कारण पूर्ण ब्लाऊजला पायपिंग करावी लागते बिना अस्तरच्या ब्लाऊजला. तर मग इथं बघा डबल फोल्डची घडी घ्यायची आणि अगोदर आहे ना कपड्यावरती व्यवस्थित ठेवून हळूहळू टीप मारून घ्यायची. अशी टीप मारून घेतल्यानंतर मग तीच टीप आता आपण आपल्याला मध्ये दुमडून घ्यायची आहे, दुमडून आणि मग नंतर वरतून दाब टीप मारायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढच्या साईडची ब्लाऊजची पायपिंग करायची आहे. तर खूप हळूहळू मारायचे, म्हणजे जास्त असं ओढायचं खेचायचं वगैरे नाही, आल्हादरित्या पायपिंग करायची, जेणेकरून ती उलटी पडणार नाही याची शक्यतो जास्त काळजी घ्यायची. नाहीच तुम्हाला डबल घडीची जर पायपिंग आली तर तुम्ही एका साईडने टीप मारून आणि नंतर मग फोल्ड पद्धतीने करू शकता. आता बघू शकता पायपिंग किती सुंदर आलेली आहे, एकदम गोलाकार पद्धतीने. तर मग आता ह्याच पद्धतीने आपण दुसरा पण पार्ट तयार घेऊ करून. तर बघा इथं आपला दुसरा पण पार्ट तयार झालेला आहे आणि आता आपण पाठीमागच्या भागाला पायपिंग करून घेऊ. तेवढे याची फक्त पायपिंग बाकी होती, तर मग त्याची पायपिंग करून झाल्यानंतर मग बाही जोडून घेऊ. तर बघा पायपिंगचे पट्टे आपल्याला काढून ठेवलेले आहेत दोन. तर इथं आता आपण मध्ये टीप मारून घेऊ व्यवस्थित आणि मग नंतरून पायपिंग करून घेऊ. तर बघा आता इथं कोणीतरी आला होता वाटतं गिराईक, त्याच्यामुळे मग मी गेली व्हिडिओ चालू असताना तरी. पण मग असं होतं बरं का, नेहमी माझ्या बाबतीत होतं. जेव्हा मी मशनीवर बसते किंवा जेव्हा व्हिडिओ काढते ना तेव्हा कोणी गिराईक किंवा म्हणजे असं येतच असतं, पाहुणे वगैरे काही कोणी ना कोणी चालूच असतं. तर मग त्याच्याकडं थोडंसं लक्ष द्यावंच लागतं. तर मग असो, आता इथं बघा डबल फोल्डची घडी घेतलेली आहे मी आणि हळूहळू पायपिंग करून घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे जी पुढच्या साईडची आपण पायपिंग केली ना त्याच पद्धतीने या साईडची पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर इथं बघा मी कुठंही ओढत खेचत किंवा ताणत वगैरे नाही, अगदी आल्हाद पद्धतीने मी इथं पायपिंग करून घेते. बघा इथं आपली पट्टी जोडून झालेली आहे, आता आपल्याला फक्त दापटीप मारायची आहे. तर परत कोणीतरी आलं बरं का, म्हणजे आले ना कधी कधी म्हणजे कस्टमर असतात ना असे जे शिवणारे असतात, जे नवीन शिके असतात ना, ते विचारायला पण येतात बरं का माझ्याकडं, त्याच्यामुळं मग त्यांना सांगावंच लागतं समजावून. तर असं आता इथं बघा पायपिंग मी व्यवस्थित करून घेते आणि मग फोल्ड करून घ्यायची, व्यवस्थित गोळा करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने, आणि मग नंतरून हळूहळू टिप मारत चालायची. तर आता इथं बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी पायपिंग येऊ राहिली. आणि ह्या बिना अस्तरच्या ब्लाऊजची फिनिशिंग म्हणजे त्या ब्लाऊजची पायपिंगच असते बरं का, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्हाला पायपिंग नसेल जमत तर तुम्ही दापटीक मारून एका साईडने हात शिलाई पण करू शकता, पण मग पायपिंग ही जास्त फिनिशिंग येते, त्याच्यामुळे मग शक्यतो पायपिंगच करायचा प्रयत्न करायचा. आता इथं बघू शकता मी खूप म्हणजे असं सारखं कोणी कोणी येत असतं ना, तर असा गोंधळ होतो बरं का माझ्या बाबतीत बऱ्याच वेळेस असा, पण मग असो ठीक आहे, काही नाही प्रॉब्लेम. आता व्हिडिओ शूट होता आणि कधी कधी असंच होतं. तर इथं आपण प्रॉपरली पायपिंग व्यवस्थित करून घेतलेली आहे, आता बघू शकता तुम्ही. आणि मग नंतरून आपण बाही वगैरे जोडून घेऊ. तर खूप कमी वेळामध्ये हा ब्लाऊज होतो, असं अवघड असं काही वाटत नाही. फक्त याची पायपिंग आणि जे आपले पार्ट आहेत ना ते व्यवस्थित जोडायचे. बघू शकता एकदम उलटी वगैरे अजिबात नाही पडत माझी पायपिंग. आता आपण इथं दोन्ही मागचे पुढचे भाग जोडून घेऊ, असे मागचे पुढचे भाग व्यवस्थित जोडून घ्यायचे. आणि त्याला पण डबल टिप मारायची. असे व्यवस्थित बघून घ्यायचे, व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि मग नंतरून टिप मारून घ्यायची. टिप मारताना डबल टिप मारत चालायची. आता इथं आपण आहे ना बाही जोडून घेऊ. तर त्या बाहीला अगोदर हे बघा, बघू शकता आता आपले मागचे पुढचे पूर्ण प्रॉपरली पार्ट जोडून झालेले आहेत. आता इथं बाहीला ना एक साईडनी दाबटीप मारून आणि मग नंतरून बाही फोल्ड करायची असते. मी जेव्हा कट करत होते ना तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं, तर ही 3.5 ते 4 इंचाची बाही आहे, पण मी ती घेतलेली आहे 5-5.5 इंचाची, म्हणजे ती 1.5 ते 2 इंच आतमध्ये दुमडली जाईल ही बाही, त्याच्यामुळं मग थोडी एक्स्ट्रा घ्यावी लागते बिना अस्तरच्या ब्लाऊजची बाही. तर इथं बघा आता मी एक साईडने एकदम नॉर्मली दाबटीप मारलेली आहे. म्हणजे कसं जेव्हा आपण बाही जोडू ना त्या बाहीला एक साईडने आपल्याला हात शिलाई करायची आहे आतमधून. तर हे बघा मग अशा पद्धतीने एवढी पट्टी अशी दुमडत चालायची आणि वरतून टीप मारत चालायची. तर आता इथं बघू शकता मग नंतर ही साधी टीप मारून घ्यायची, थोडी मोठ्या टाच्याची टीप मारून घ्यायची आणि मग नंतरून ती काढून आपल्याला हात शिलाई करायची आहे, कारण बिना अस्तरच्या ब्लाऊजला बाहीला हात शिलाई ही करावीच लागते. तर आता बघू शकता इथं कट करून घेऊ आपण आणि मग नंतरून शोल्डरपासून बाही जोडायची. कुठल्याही ब्लाऊजची किंवा कोणत्याही मापाची तुम्ही बाही जर जोडत असाल ना तर तो बाहीचा मध्य सेंटर काढून ब्लाऊजच्या शोल्डरपासून जोडायची, म्हणजे तुमची ब्लाऊजची फिनिशिंग असते ती प्रॉपरली येते आणि पार्ट हे एकदम फेस टू फेस जोडले जातात. उरलेला जो साईडचा पार्ट जे आपल्याला कट करता येतो, पण मग जे आपला म्हणजे आकार आहे ना तो प्रॉपरली एकदम व्यवस्थित येतो. तुम्ही अशी बाही तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजची जोडा किंवा एखाद्या डिझाईन ब्लाऊजची कुठलीही बाही तुम्ही जोडता आणि एखाद्या ड्रेसची जरी जोडायची म्हटली ना तर तुम्ही शोल्डरपासूनच जोडत चला, म्हणजे तुमचा ब्लाऊजची बाही अजिबात बिघडणार नाही. तर आता बघू शकता इथं आपण आता बाही जोडून घेऊ. इथं थोडंफार कमी जास्त हा कपडा होत असतो जेव्हा कटिंग आपण करतो, कारण कटिंग करताना आपण आहे ना 3 ब्लाऊज एकसाथ ठेवून कट केलेले आहेत, त्याच्यामुळं थोडाफार कपडा हा कमी जास्त होतो. हे बघा अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून शोल्डरपासून बाही जोडायची. ही मी तुम्हाला दाखवते कशी जोडायची वगैरे. तर हळूहळू टीप मारायची, कुठे ताणायचं किंवा ओढायचं खेचायचं वगैरे नाही, एकदम हळू पद्धतीने टीप मारत चालायची. अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची व्यवस्थित प्रॉपरली आणि मग नंतरून फिटिंग करायची. जर तुमच्याकडं ओव्हरलॉकची मशीन असेल तर खूपच छान, माझ्याकडं पण आहे, पण मग मी शक्यतो दाबटीप मारूनच देते. तर ही बघा आपली बाही आता जोडून झालेली आहे. आता बाहीला आपण डबल टीप मारून घेऊ.
अशा पद्धतीने डबल टिप मारून घेतल्यानंतर उरलेला बाहीच्या साईडचा असं कट करून टाकायचं आणि मग नंतरून अशी टीप मारून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, असे बघू शकता तुम्ही, एकदम प्रॉपरली व्यवस्थित आकार आलेला आहे आणि एकदम व्यवस्थित बसलेली आहे बाही, फेस टू फेस, कुठंही कमी जास्त नाही किंवा खालीवर वगैरे असं नाही. आणि आता मी आतमच्या बाजूने टीप मारून घेतलेली आहे आणि आता बघू शकता आपली बाही ही प्रॉपरली जोडून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मग आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आयडियाज बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला जर नवीन कोणी असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन पण प्रेस करायला विसरू नका, कारण जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ज्या माझ्या काही नवीन आयडियाज आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.